डॉक्टर.
अहो, पहिला कोर्स आहे त्याला. अहो, पहिला कोर्स आहे.
नमस्कार डॉक्टर साहेब.
हो, नमस्कार.
रोडरे डॉक्टर तुम्हीच आहात का?
हो.
डॉक्टर साहेब.
हो.
हे बघा, हा माझा साला आहे.
हा मेलाय.
हो म्हणा बापरे, अवकम मरेल नाही इलाज करसो दादा.
आला तुम्ही चिंता करा का, त्याच्या आधी वय मग डॉक्टरला काही कमी ऐकू येत.
हा.
म्हणून मी काय करत, त्याची मागे मशीन बसायला दिली.
मागे तो.
कानमा कानमा.
हा माझा साला आहे.
हा तुमचा शिला आहे?
साला.
साला.
हा.
कोणाचा रांडू कर या?
तू बोलव त्या डॉक्टरना संगे.
तुमचा.
हा, नमस्कार.
हो, नमस्कार.
हो म्हणा बापरे. शिवा हो. डॉक्टर काय जेल माही सुटी येईल हो.
नाही हो, तसं नाही, तसं नाही. ते थंडीचं मी काय डॉक्टरला असं हो.
हा, नमस्कार.
हो, नमस्कार.
हा, तू डॉक्टर आहे?
नाही ना, डोरं चारणार आहे ना.
अहो, तसं नाही. तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा.
मग थोडेसे उठून उभे राहा ना.
हा.
बरोबर आहे का नाही?
हा.
अहो, थोडेसे उठून उभे राहा तुम्ही.
आका हो, आपलं तेवढंच आहे.
वाव. काय?
हाईट हो, आपल्या हाईट तेवढी.
हा, मी काय म्हणते, इकडे पहा ना.
अरे तुम्ही जावा ना. हो, जाऊ ना. काय दादा
डॉक्टर साहेब,
पेशंट तिकडे.
यार, हा.
पेशंट इकडे.
पेशंट इकडे आहे.
हा.
हा, तुम्ही तिकडे पहा.
तुम्ही जावा ना.
वय तू आता वय व तू ना मापणी टाकीन तो.
जाऊ ना.
Order order. Doctor साहेब बघा लवकर, तब्येत जास्त सिरियस होत आहे.
हा? नाही, आपण माणसं बघत नाही, आपण लेडीज पाहतो, आपण माणसं पाहत नाही.
हो म्हणा बापरे.
अरे, लेडीज पाहतो आपण.
म्हणजे
अहो, तुम्ही इकडे पहा ना.
अरे तू जाऊ ना, मी आहे ना.
दम काढ थोडीशी व.
जाऊ ना.
स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर आहे ते.
हो.
तुम्ही लेडीजचे डॉक्टर आहात आणि लेडीजचे डॉक्टर आहात तुम्ही?
हो. हा? हो, लेडीजचे डॉक्टर आहे.
हा हा हा. मग या पेशंटला कोण पाहतं?
आमचे नर्स आहे ना.
हा.
अहो, मोठा दवाखाना आहे. नर्स, वर्ष नर्स.
ते नर्स कुठे दादा?
हा.
नर्स कुठे?
अहो, मागे गिराक करताय.
हा.
आहे, पेशंट पाहताय.
अहो, तुम्ही इकडे पहा पहिले.
अरे तू जाऊ ना, मी आहे ना. बायला घेऊन जाऊ का?
हा.
बायला घेऊन जाऊ तपासायला घरी.
कुठे? अरे ती गण चांगली शिरे काका, तिला कसा तपाशी राहणार.
बाई तब्येत चांगली आहे.
नाही,
आवाज द्या त्या सिस्टरला, आवाज द्या, तब्येत जास्त सिरियस होत आहे.
मी आवाज देऊ का?
हा, तब्येत जास्त सिरियस आहे डॉक्टर साहेब.
हा?
हा, तुम्हाला त्याचसाठी बोलवलं.
नाही, आज सुजलेला काय मागे? सुजलेला.
सुचलेला नाहीये. तुम्ही आवाज द्या, आवाज द्या.
आवाज डायरेक्ट आवाज देऊ?
हा हा.
अहो सिस्टर,
काय झालं डॉक्टर?
पेशंट आलाय, पेशंट.
पेशंट आहे पुढे,
हो, तिकडे आहे पेशंट.
इकडे आहे.
हो. बाई ऐक, बाई ऐक, आता उंदर चापलं फिरायला काय बाई पेशंट तिकडे हो आता.
तुम्हीच तर सांगितलं तुम्ही पेशंट नाही, तुमचं नाही दुखत, गळत असेल ना डोळ्यातून पाणी,
नाही नाही, पेशंट नाही. नाही नाही. काय नाही, डोळ्या चांगल्यात म्हणा अजून.
खालून गळत, नाकातून सर्दी वगैरे, तुमचं नाही दुखत, यांचं दुखत.
हा नाही, नाक बी चांगलं आहे, सर्दी बी नाहीये. नाही नाही नाही.
आपण पेशंट जाऊ, हे पेशंट पाहिजे.
बरं बरं बरं.
हे बघा डॉक्टर साहेब, हा माझा साला आहे.
हा मेला आहे,
मी सिरियस आहे, सिरियस.
हा सिरियस आहे.
हा
हे बघा, आप लवकर बघा, तब्येत जास्त सिरियस होत आहे.
अहो टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर आम्ही तुमच्या हातात डेड बॉडी देणारच.
हा हो म्हणा, बापरे, डेड बॉडी दे ना.
अहो ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
अहो तुम्ही इकडे पाहिलं पहिले.
डेड बॉडी. अरे याल बांधी ठेवा हो दादा, याल बांधी ठेवा तुम्ही.
त्याले बाजू होतो, त्याला नाचतो त्याला
पहा पहा.
अहो आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात, एक बी पेशंट वापस जात नाही.
हा हा हा
अहो ट्रीटमेंट झाल्याशिवाय राहत नाही, ट्रीटमेंट होते.
हा हा
आमच्याकडे मागे मागे एक ऍक्सिडेंटचं पेशंट आलं होतं.
हा
ऍक्सिडेंट झाला होता, त्याचा पाय मुरगळलेला होता, जोर जोराने बोमा मारत होतं.
हा.
विचार केला, म्हटलं कमी पावडर, हा कंपाऊंडर, याला आतमध्ये घ्या.
कंपाऊंडर
आतमध्ये घेतलं, परत बोमा मारायला लागलं. डायरेक्ट ऑपरेशन थिएटरला घेऊन गेली.
पाय मुरगळेल.
मला असं वाटलं जास्ती प्रॉब्लेम आहे, ऑपरेशन थिएटरला घेऊन गेले, अजून बोमा मारायला लागलं, डायरेक्ट पाय कापून टाकला.
हा हा. पा मुरगळेल पाय
काय रे,
बोमा मारत होता,
कापी टाका.
आपला गळा मिटला खोकला कमी खर्चा मकाम हो.
हाव रे काका, तुलेच लय जाऊ. हाव ना, हाव ना. आता ते पेशंट
काठी दिली हातात, मग टेन्शन आहे आता, हाताने बोमा मारत.
यांना मुंडकं लोक कापी जो माय.
अहो टेन्शन घेऊ नका, आम्ही ट्रीटमेंट करणारच त्याची.
पहा लवकर पहा डॉक्टर साहेब.
डॉक्टर हे माझं सामान धरा, हे माझं सामान धरा, तुमच्या मागच्या खोलीत ठेवा.
यस. तुला सामान काही नाही
त्यांची खोली खाली,
तुमची मागची खोली रिकामी आहे ना?
तिकडे रिकामी.
तुमची भाड्याने दिली वाटतं, कुणाला दिली?
त्या खोलीचा वापर मी करतो.
पहा पहा लवकर पहा.
चेक करायचं, 2 मिनिटं मी लगेच चेक करते.
हा
बघा
देखताच ना उपडी जाय नाही तर पेशंट.
बाई, कोणता कुकडा मग पडेल होती काय?
अहो प्रॉब्लेम सापडला, गळ्यामध्ये सुजन आहे.
हा हा
अजून पाहते, अजून पाहते.
बघा बरं, बघा.
पहा लवकर पहा हो डॉक्टर साहेब.
दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे.
हा.
एक गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा आहे, होल आहे.
हा.
अहो, टेन्शन घेऊ नका, बोळा देऊ त्याला, बुंजून टाकू. बोळा देऊन बुंजून टाकू.
हा, बोळा दे, चांगला लंबा घाल दिले.
अहो, तडा भरायला एमसील आहे ना आमच्याकडे.
अरे, प्रत्येकाला खड्डा आहे हो, माहिती आहे. तुम्ही लवकर पहा.
तेवढाच प्रॉब्लेम सापडला कारण आमची डिग्री कमी आहे.
हा.
आमच्यापेक्षा अजून एक वरिष्ठ सिस्टर आहे ना, त्यांची डुमरी मोठी आहे.
Degree, degree, degree.
हा, डिग्री.
डिग्री, डिग्री.
मोठा दवाखाना आहे हो.
आणि ती सिस्टर कुठे आहे?
हा, मागे पेशंट करत आहे.
हे बघा, व्हेरी अर्जंट पेशंट आहे, लवकर पहा.
हा, बोलू बोलू.
हे बघा, मी तुम्हाला हात जोडतो, माझ्या साल्याची तब्येत जास्त सिरियस होत आहे.
औषधीची धार मारून देऊ. अहो, थोडा फरक पडेल, आराम भेटेल.
मोठ्या बाटल्या भरलेल्या.
तुम्ही आवाज द्या, आवाज द्या.
हा, सिस्टर.